कार्यसिद्धी प्रतिष्ठान कात्रज पुणे आयोजित प्रसिद्ध हृदयरोगतज्ञ डॉक्टर जगदिश हिरेमठ यांचे हृदयविकाराचा झटका, कारणे व उपाय या महत्त्वपूर्ण विषयावर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सभागृह येथे व्याख्यान संपन्न झाले. कार्यक्रमाचा शुभारंभ राज्याचे आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव सावंत व मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून झाला. या कार्यक्रमाचे आयोजक कार्यसिद्धी प्रतिष्ठानचे सर्वेसर्वा गिरिराजजी तानाजीराव सावंत यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक करत उपस्थितांचे आभार मानले. सन्माननीय सावंतसाहेब यांच्या हस्ते गृहनिर्माण संस्थांच्या अध्यक्षांचा सत्कार करण्यात आला. तसेच कार्यक्रमाच्या आयोजनाबद्दल गिरिराज सावंत यांचे कौतुक केले. यावेळी नागरिकांनी देखील गिरिराज यांचे आभार मानले. डॉक्टर हिरेमठ ज्येष्ठ हृदयरोगतज्ञ असून कोरोनरी अँजिओग्राफी व कर कलर डॉप्लर एक्झामिनेशन प्रोग्राम पुण्यात सुरू केले असून देशातील मोजक्याच हृदयरोगतज्ञापैकी ते एक आहेत. या महान वैद्यकीय तज्ज्ञांच्या व्याख्यानाचा लाभ परिसरातील नागरिकांनी घेतला असून त्यासोबतच नागरिकांनी विचारलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे दिली. यामुळे नागरिकांना आपले हृदय सुदृढ व निरोगी ठेवण्यासाठी निश्चितच फायदा होणार आहे.
मला वाटतं आपल्यासारख्या दिग्गजांनी सुद्धा ह्या पद्धतीचं कौतुक करून त्याला तुम्ही ह्या त्यांचा आग्रह स्वीकारून आज माझ्या सर्वसामान्य जनतेला हृदयविकार ज्याच्यासाठी सर्वसामान्य तरी चिंता करत असतोच, आम्ही चिंतेत असतो की जाता जाता कधी फ्यूज उडेल माहीत नाही. मग ते नेमका फ्यूज प्रकार काय असतो? आमच्यातला फ्यूज आम्हाला माहीत आहे इंजिनिअरिंग मधला, पण तुमच्या त्या वैद्यकीय क्षेत्रातला फ्यूज चालत बोलत माणूस बोलता बोलता गप्प होतो, बोलता बोलता गायब होतो, आहे तसं सोडून निघून जातो. हे नेमकं काय गणित आहे? हे मानसिक आहे, ओव्हरस्ट्रेस आहे, डिप्रेशन आहे, अतिआनंद आहे, अतिदुःख आहे, अतिवेदना आहे, काय आहे हे समजत नाही. माझ्या सगळे काही वयस्कर असतील आमचे पालक, ह्या सगळ्यांना विनंती करतो अतिशय काळजीपूर्वक हे व्याख्यान ऐका, आत्मसात करा आणि त्या ज्या सूचना देतील, ज्या पद्धतीनं आपलं मार्गदर्शन करते त्या पद्धतीनं ऍक्च्युली वास्तवात वागायचं धोरण अवलंबा, एवढीच विनंती करतो.
कार्यसिद्धी प्रतिष्ठान हे माननीय गिरिराज तानाजीराव सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली काही काही ज्वलंत मुद्दे घेतात आणि त्याच्यावर कार्य करत असतात. आजचा कार्यक्रम हा हृदयरोग कसा टाळावा, हृदयरोग म्हणजे काय आणि समजा हृदय बंद पडलं तर ते कसं स्टार्ट करावं, सी पी आर याच्यावरती होता. नियोजन अतिशय चोख होतं. I think जे लोक आले जवळजवळ हजार एक तरी लोक असतील किंवा जास्तच, त्या सगळ्यांना या प्रबोधनाचा चांगला फायदा झाला असावा आणि त्यांनी प्रेरित होऊन लोक जास्त वाचन करतील, एकमेकांना अजून ते प्रोमो प्रोमो प्रमोट करतील चांगली हेल्थी लाईफस्टाईल जगण्यासाठी. मुख्य म्हणजे आपली जीवनशैलीच सुधारावी हाच त्यातला मुद्दा आहे. आम्ही डॉक्टर लोक काय करतो हे तर ठीक आहे, आम्ही सांगू शकतो, पण आपण घराघरामध्ये कसं राहावं याबद्दलचं ते प्रबोधन होतं आणि सी पी आरचं प्रबोधन होतं. त्यामुळे मला वाटतं अतिशय महत्त्वाचा कार्यक्रम झाला आणि नियोजन खरंच अतिशय चोख झालं. धन्यवाद.
पण या सेमिनारमधनं बऱ्याच गोष्टी कळाल्या आणि आम्ही आम्ही त्या आमच्या कृतीत आणू. जर असं काही दिसलं आजूबाजूला तर आम्ही या कृतीत आणू. मला कार्यसिद्धी प्रतिष्ठान अ, अ, गिरिराज सावंत सरांचं खूप खूप याच्या अ, याच्या बाबतीत मला त्यांना thank you म्हणायचं आहे. आणि असेच प्रोग्राम्स आमच्या अ, सगळ्यांसाठी, आमच्या नॉलेज इन्क्रीजिंगसाठी, आमच्या नॉलेज वाढवण्यासाठी असेच प्रोग्राम्स करत.
अनिल रेळेकर. कार्यसिद्धी प्रतिष्ठान ही सामाजिक बांधिलकी जपत फार सुंदर कार्यक्रम घेत असतात. आमचे आदरणीय माननीय श्री तानाजी सावंत साहेब तसेच गिरिराज सावंत साहेब यांनी हा जो उपक्रम घेतलाय तो उपक्रम समाजासाठी फार सुंदर आहे. किंवा भुकेलेल्यांना भुकेलेल्यांना आपण अन्न देता, असे विविध उपक्रम समाजात राबवता. हे जो हो जो कार्यक्रम घेतलाय तुम्ही हिरेमठ साहेबांचा, फार सुंदर आहे, लोकांना एवढं आवडलाय. असे समाजात नेहमी उपक्रम राबवत राहा एवढीच विनंती. आपली इच्छापूर्ती ज्येष्ठ नागरिक संघ, तिरुपती मैत्री कट्टा तसेच मॉर्निंग टी ग्रुप या सर्वांतर्फे खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, मी सौ सपना बशीर शेख, सद्गुरू श्री वामनराव पै यांची शिष्या. आज मी या कार्यसिद्धी प्रतिष्ठाननी आयोजित केलेल्या या कार्यक्रमाला डॉक्टर जगदीश हिरेमठ, जागतिक लेवलवरच्या डॉक्टरांनी आज जी काही आम्हाला माहिती दिली ती माहिती अतिशय महत्वाची होती. आज आमच्या मनामधली आरोग्याविषयी किंवा ती हृदय विकाराविषयी जी काही भीती होती ती पूर्णतः भीती गेली आणि त्यांनी जे काही मार्गदर्शन केले ते अत्यंत मोलाचं असं मार्गदर्शन आहे. सद्गुरू श्री वामनराव पै सांगतात, शरीर आहे तर सगळं आहे. आपलं आरोग्य किती महत्वाचं आहे. आरोग्याविषयी माहिती देणाऱ्या डॉक्टर जगदीश हिरेमठ यांचं मी मनापासून अभि आभार व्यक्त करते. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे कार्यसिद्धी प्रतिष्ठानचं, कारण हे कार्यसिद्धी प्रतिष्ठान अशा आरोग्याविषयी नेहमीच कार्यक्रम घेत होत घेत असतं, पण आजचा कार्यक्रम अतिशय उत्कृष्ट आणि प्रेरणादायी कार्यक्रम होता. धन्यवाद.